ह्या रस्त्यामध्ये कुठला माल ह्या कॉन्ट्रॅक्टरने वापरला देव जाणो आणि कशा पद्धतीने ह्याची जी काही बिल आहे हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जे कोणी अधिकारी असतील त्यांनी कसे दिले देव जाणू दे. नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कालच मी पोस्ट टाकली होती की अलिबाग रोहा रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि ते दाखवण्यासाठी मी स्वतः या अलिबाग रोहा रोडवर आहे. मागच्याच पावसाळ्यामध्ये इथं हे रोडचं काम झालेलं आहे आणि त्याच्यावर हा एक थर टाकलेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर पावसाळा गेल्याच्या नंतर लगेचच ह्या रस्त्यावर खड्डे पडायला सुरुवात झालेली आहे आणि ते खड्डे मी तुम्हाला दाखवत आहे. हा एक खड्डा बघू शकता तुम्ही. सध्या मी अलिबाग रोड रस्त्याच्या बोरघर जो ब्रिज आहे त्या बोरघर ब्रिजपासून जवळजवळ एक 50 मीटर अंतरावर आहे. माझे कॅमेरामॅन हा एक खड्डा दाखवतील, हा एक खड्डा दाखवतील. तुम्ही जवळ या कॅमेरामॅन, तुम्ही बघू शकता जवळ या माझ्या आणि बघू शकता ह्या रस्त्यामध्ये कुठला माल ह्या कॉन्ट्रॅक्टरने वापरला देव जाणो आणि कशा पद्धतीने ह्याची जी काही बिल आहे हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जे कोणी अधिकारी असतील त्यांनी कसे दिले देव जाणू दे. हे बघा, ह्या खड्ड्यामध्ये तुम्हाला काही दिसणार नाही आहे. हे बघा, फक्त आणि फक्त ही खडी आहे आणि हा जनतेचा टॅक्सचा पैसा अशा पद्धतीने वाया चाललेला आहे. मित्रांनो, मी त्या खड्ड्यामध्ये पण तुम्हाला घेऊन जातो, तिथेही सेम परिस्थिती आहे. मला एकच सांगायचं आहे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना की अशा पद्धतीने या रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत आणि याच्यामध्ये त्यांचा संबंध आहे की अजूनपर्यंत काय काय ते वापरलेलं आहे. तुम्हाला मी वाचूनच दाखवतो. काल मी पोस्ट पण एक केलेली होती. Subgrade, GSB, rigid pavement, WMM, bituminous, TBM, BMBC. तर मित्रांनो, हे फक्त तुम्हाला हे मी जे काही आता इन्ग्रेडियंट वाचून दाखवले ते तुम्हाला दाखवतोय मी. हे बघा, हे इन्ग्रेडियंट आहेत का त्याच्यामध्ये. 2 ते 4-5 महिन्याच्या पावसाळ्यामध्येच मित्रांनो या रस्त्याची ही परिस्थिती झालेली आहे. तर पुढं हा जो रस्ता आहे ह्या रस्त्याची जवळजवळ अजूनपर्यंत 110 कोटी प्रशासनाने संबंधित ठेकेदाराला दिलेले आहेत आणि हा रस्ता ह्यामच्या अंतर्गत मंजूर झालेला आहे. हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर 10 वर्ष ठेकेदार त्याची ह्या रस्त्याची देखभाल करेल. हा 6 महिन्यामध्येच मित्रांनो रस्ता खराब झाला तर पुढील 10 वर्ष खरोखर हा रस्ता राहील काय? रस्त्याच्यावर खड्डे एवढे पडलेले आहेत तर हा रस्ता 10 वर्ष राहील कुठे? आणि देखभाल दुरुस्ती करायला त्या रस्त्याला तो रस्ता तर राहायला पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो हे खराब काम आहे आणि ह्याच्या बाबतीत निश्चितच अलिबाग रोहा रस्त्यावर प्रवास करणारे आणि ह्या विभागातील आणि ह्या तमाम महाराष्ट्रातील जनतेचे हे टॅक्सचे टॅक्सचे जे काही पैसे आहेत ते अशा पद्धतीने ते वाया चाललेले आहेत. मला कळत नाही की सरकारी अधिकारी कशा पद्धतीने ह्या ठेकेदाराला बिलं देतात. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. मी स्वतः हे जेवढे खड्डे पडलेले आहेत, हा खड्डा क्रमांक 1 आहे. रोज तुम्हाला अशा पद्धतीचे खड्डे ह्या संबंधित जे कोणी ठेकेदार असेल त्याला दाखवणार, संबंधित जे कोणी PWDचे अधिकारी आहेत त्यांना दाखवणार की कशा पद्धतीने ह्या रस्त्याचं काम झालेलं आहे. उद्या इथे ॲक्सिडेंट होऊ शकतो, अचानक एखादा गाडी फास्ट जर कोण आला तर ॲक्सिडेंट झाला तर जबाबदार कोण असेल? मित्रांनो, हे खड्डे दाखवलेले आहेत आणि रोज अशा पद्धतीचे खड्डे आणि निकृष्ट दर्जाचं काम जे अलिबाग रोहा रस्त्याच्या ठेकेदाराने केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते संबंधित अधिकारी सुद्धा सामील आहेत, हे तुम्हाला मी आता इथं दाखवलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथंच थांबतो. धन्यवाद.